एकदा एक गाव होते, जिथे सर्व लोक आपापल्या कामात व्यस्त होते. गावात एक गरीब शेतकरी होता. त्याचं नाव भक्तीदास होतं. भक्तीदास नेहमी मेहनत करायचा, पण मिळकत कमीच होती. त्याच्या शेतात गहू, ज्वारी आणि भाजीपाला येत असे, पण पुरेशी कमाई होईना. एक दिवस भक्तीदास आपल्या दैनंदिन कामात तसाच व्यस्त असताना त्याच्या शेत खराब झालं आणि दुष्काळामुळे त्याचं पीक पण खराब झालं. त्याला प्रचंड दुःख मिळालं. त्यावेळी त्याच्या शेजारच्या श्रीमंत शेतकऱ्याने त्याला पाहून हसला आणि म्हणाला, तू मेहनत करतोस तरी तुला काहीच फायदा नाही. हसण्यासारखी काहीच गोष्ट नाही. भक्तीदास म्हणाला, मी मेहनत करतो कारण मी विश्वास ठेवतो की एक दिवस मला माझ्या कष्टाचं फळ मला मिळणार आहे. श्रीमंत शेतकऱ्याला हसू येत राहिले, परंतु भक्तीदास आपल्या विचारात स्थिर राहिला. काही काळानंतर भक्तिदासने एक नवीन पीक लावले आणि त्यावर खूप मेहनत घेतली. यावेळी त्याच्या मेहनतीचा परिणाम दिसला आणि त्याचे पीक भरभरून त्या वर्षी त्याला भरपूर उत्पन्न मिळाले. भक्तिदासने त्याच्या मेहनतीने आणि सकारात्मक विचाराने सर्वात मोठा विजय मिळवला. त्यावेळी श्रीमंत शेतकरी त्याला भेटला आणि म्हणाला, माझ्या मित्रा, तुझ्या मेहनतीने मला शिकवले की मेहनत आणि विश्वास हा यशाचा मार्ग आहे. भक्तिदासने उत्तर दिलं, जगात कोणतीही गोष्ट मिळवायची असेल तर तुम्हाला मेहनत, विश्वास आणि सकारात्मकता हवी. यश तुमचे येईलच. कथेतील बोध: मेहनत आणि विश्वास नेहमीच यशाकडे नेते. जीवनात संघर्ष असतात, परंतु त्यावर मात करण्याची क्षमता आपल्यात असावी लागते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.